नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
मंत्री व्हावेत याच्यासाठी सुद्धा मी बऱ्याच वेळेस म्हणलो की अजित अजित दादांनी एकदा पालकमंत्री पद जर घेतलं तर बीड जिल्हा धुरीत येईल. त्या पद्धतीनं आज आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी पहिली त्यांच्या कार्यकाळातली नियोजन समितीची बैठक बीडमध्ये घेतली. त्या बैठकीमध्ये बऱ्याच विषयावर चर्चा झाली आणि शिस्तीत बैठक पहिल्यांदा झाली. कारण मी बऱ्याच दिवसापासून मला वाटतं विमलताई ज्यावेळेस या मंत्री होत्या, पालकमंत्री होत्या, त्यावेळेस त्याच्या अगोदर पण मी बऱ्याच वेळेस नियोजन समिती बघितलेली. त्या नियोजन समिती बघितलेली म्हणजे मी पण तिचा सदस्य असायचो, कॉप ते जी मेंबर असायचो त्याच्यामध्ये दोन हजार दोन पासून आजपर्यंतच्या काळात बावीस वर्षानंतर पहिल्यांदा बीड जिल्ह्यामध्ये नियमाप्रमाणे बैठक कशी चालवायची ही बऱ्यापैकी झालं तरी त्यांच्या मनासारखी झाली नाही असं त्यांना वाटतं. पण ठीक आहे, तर बैठकीमध्ये जे विषय झाले, अनुपालन झालं, अनुपालनाच्या नंतर मागचा आराखडा झाला, त्यांनी अगोदर सर्व बैठकीमध्ये आढावा घेतला असं सांगितलं शॉर्टमध्ये की त्यांनी सगळा आढावा घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ज्या प्रमा दिल्यात किंवा ज्या प्रशासकीय मान्यता द्यायच्या त्या टप्प्या टप्प्यानं द्याव्या लागतात. बघा, निधी जेवढा उपलब्ध आहे त्याच्या दीडपटीनं प्रशासकीय मान्यता द्यायची असतात, पण यांनी घाईघाईमध्ये लोकप्रतिनिधींनी ज्यांनी सुचवले ते काम सोडता जी तत्कालीन पालकमंत्र्यांचे पी ए असतील, बनविणारे कुणी माणसं असतील, घेणारे कुणी असतील, त्या सर्व लोकांनीच त्या प्रमा घेतल्या आणि प्रमा शंभर टक्के नियत्व जेवढं आहे, जेवढं नियत्व त्या नियत्वाच्या शंभर टक्के प्रमा म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये असाच पाहिला. आणि बरंच बोललं गेलं की बाबा तुम्ही अधिकार दिले अधिकार दिले. बीड जिल्ह्यातल्या नियोजन समिती असो की महाराष्ट्रातली असो, मागच्या दोन वर्षामध्ये फक्त पालकमंत्री अध्यक्ष आणि सचिव हे कलेक्टर आहेत, त्याच्याशिवाय दुसरा तिसरा माणूस तिथं सदस्य म्हणून कुणी नाहीये. आम्ही सर्व निमंत्रित सदस्य आहोत, त्याच्यामुळे आम्ही अधिकार दिला कुणी काही विषयी जरी असलं रेकॉर्डवर जरी ते बोललं गेलं दहा वेळेस की तुम्ही पालकमंत्र्यांना अधिकार दिला, पालकमंत्री, पण पालक पालकमंत्री आणि तत्कालीन कलेक्टर, तत्कालीन अध्यक्ष जे आहेत ते पालकमंत्री, ते दोघंच सदस्य, सचिव आणि अध्यक्ष हे दोनच त्याच्यात असल्यामुळे त्यांना ऑटोमॅटिकली अल्टिमेटली त्यांनाच अधिकार आहे, त्याच्यामुळे तो अधिकार कोणी दिलेल्याचा विषय नाहीये. पण या विषयामध्ये बरीच चर्चा होताना त्यांनी मागच्या सांगितलं गेलं की या ज्या प्रमा झाल्या, ज्या प्रशासकीय मान्यता झाल्या बीड जिल्ह्यामध्ये, त्या प्रशासकीय मान्यता चुकीच्या पद्धतीनं या वर्षी सुद्धा दिल्या गेल्यात. मागचं तर जाऊ द्या, एकतर सीओनी कुठल्याही आराखड्यात मंजूर नसणाऱ्या कामाला मान्यता दिल्या, तत्कालीन त्या मॅडम सीओ होत्या आणि त्यावेळेस बी त्यांना माहिती मागितली, त्यावेळेस फार सगळं दोन तीन महिने गेल्याच्या नंतर आम्हाला आत्ता माहिती दिली. मी खासदार म्हणून माहिती मागितली तरी मला दिली नव्हती कुठल्या प्रमा दिल्या याची. आणि आत्ता मीटिंगमध्ये असं ठरलं गेलं की या चुकीच्या पद्धतीच्या प्रमा दिल्या, जेवढा निधी पंचेचाळीस टक्के आला होता तेवढ्याच प्रमा दिल्या पाहिजे किंवा किंबहुना त्याच्या दीडपट. आणि ज्यावेळेस पूर्ण निधी येईल, पंचावन्न टक्के आणखी निधी येणं बाकी, आता पंचावन्न टक्के निधी तर ते जिथे प्रमा दिल्या त्यालाच खर्च करावा लागेल, अशी पद्धत आहे. रिअप्रोबेशन तर मॅन्डेटरी आहे. महिला बाल कल्याणला काय मॅन्डेटरी पैसा खर्चावा लागतो, समाज कल्याणला मॅन्डेटरी पैसा करतो, रोड सुरक्षा समिती किंवा रोड सुरक्षेचं जे अखत्यार देतो त्याला तीन टक्के मॅन्डेटरी पैसा आहे. हा पैसा खर्चणं मॅन्डेटरी आहे, तरी सुद्धा त्याचे नियम तोडले गेले आणि हे सुद्धा आम्ही त्याच्या निदर्शनास आणून दिलं. आणि याच्यानंतर बऱ्याच काही घटना करत असताना मी स्वतः माझ्या संबंधित जी खासदार म्हणून जी माझ्या विषय येतो रेल्वेचा, ते मी सोलापूर जळगाव म्हणजे लातूर आपला जालना मार्गे ही नवीन रेल्वे होण्यासाठीचा ठराव डीपीडीसीचा मंजूर करायला सांगितला आणि त्याला सर्व सभागृहानं मान्यता दिली.
बाप्पा ते
त्याच्या त्याच्यानंतरचा पुढचा विषय आणखी एक माझा होता एअरपोर्टचा. मी ज्यावेळेस एअरपोर्टची मागणी सभागृहात केली त्या दिवशी सगळे मला हसले, पण मी या चार वर्षात बीडला एअरपोर्ट करणारच. आणि आदरणीय अजितदादांनी सुद्धा सांगितलेलं की मी त्याला तुम्हाला पैसे देतो, तुम्ही इथून प्रस्ताव सगळं तयार करा. आणि मुरली अण्णा मोहोळ सुद्धा माझे मित्र आहेत, भाजप पक्ष वगैरे तो विषय नाही, एकदा पदावर बसला तर तो सर्व जनतेचा पदाधिकारी असतो, जो अधिकारी आम्ही मी सुद्धा खासदार तर सर्व जनतेचा आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा ते कामाला करतो पॉझिटिव्हली सांगितलं.
बाप्पा तेच तेच अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये येतात, हा विषय वारंवार होतो.
नाही, हा हा विषय पण हा विषय सुद्धा हा विषय सुद्धा मी मिटिंगला मांडलेला.
अजितदादांच्या कानावर घातला का हा विषय?
आता प्रोसिडिंग लिहिणारा काय लिहितो माहित नाही, कारण प्रोसिडिंग लिहिणाऱ्याला मी सांगितलं की अशा अधिकाऱ्यांना चार्ज दिलेला आहे की जे त्याच्यावर कॅपेबल नाहीत, जे कॅपेबल असणारे अधिकारी बाजूला ठेवले आणि अधिकाऱ्याला चार्ज दिला ते लवकर बदला.
तेच तेच अधिकारी येत आहेत सातत्यानं.
शिवना सांगितलं, परत तेच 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 अधिकारी रिपीट येतात. एखाद्या पोलीस स्टेशनला नाही म्हणलं, पोलीस स्टेशनला सुद्धा जिथं पी I ची पोस्ट आहे तिथं पी एस I ला चार्ज आहे. अशा बऱ्याच गोष्टी सांगितल्या. त्याच्यानंतर ते बदलायला सांगितलेलं आहे. पालकमंत्र्यांनी दिलेल्या आदेशाच्या नंतर आता ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, मला वाटतं अधिकारी ऐकतील.
बाप्पा, जिल्हाधिकारी सुद्धा सातत्यानं, सध्याचे पाठक हे जिल्हाधिकारी ते सातत्यानं इथं फिरून फिरून येतात.
आमदार धस यांनी जाण्यापूर्वी असं सांगितलं होतं की गैरव्यवहाराची सीडी आम्ही Ajit पवारांना देणार आहेत. गैरव्यवहाराची सीडी वगैरे किंवा पेनड्राईव्ह असं देण्यात आलंय का काही?
नाही, आता त्या डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये तसा विषय झाला नाही, पण इथं जर कुणी डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये कुणाला एकाला कॉर्नर करून कुणी बोललं तर आम्ही गप्प बसणार नाही. आणि जिथं म्हणलं की कुणी दहशत आहे तर आम्ही त्याला उत्तर दिलं, दहशत कुणाची त्याचं उत्तर द्या. त्याच्यामुळे जिथं माजी पालकमंत्री म्हणले की इथं अधिकाऱ्यावर दहशत आहे, मग कुणाची दहशत आहे, मग त्याच्यावर थोडी झाली बाचाबाची, तर त्याच्यावर बैठक संपली.
नाही, पण पण शेवटचा शेवटचा किस्सा काय होता की कळतंय असं की सुरेश धस यांनी उठून माजी पालकमंत्र्यांना काहीतरी प्रश्न विचारला आणि त्यानंतर अजितदादांनी बैठक सोडून निघून गेले.
नाही नाही असं प्रश्न वगैरे काही विचारला नाही. ती बोलत होते आणि ती बोलत असताना त्यांनी थोडंसं सांग वेगवेगळ्या पद्धतीनं मांडलं गेलं. त्याच्यावर त्याच्यावर मी आणि सुरेशांना एका बाजूने बोलत होतो, ती ती एका बाजूने बोलत होते.
तुम्ही
बघा, हा जो विषय आहे तो मीटिंग मधला जो विषय झाला त्याच्यात एकच विषय होता की तुम्ही जे म्हणता तरी अधिकाऱ्यावर दहशत आहे, बीडचा बदनामी करू नका. बीडची बदनामी कोण करतंय? आम्ही मर्डर करतोय का? आम्ही चोऱ्या करतोय का? आम्ही राखेचा धंदा करतोय का? आम्ही खंडणी मागतोय का? आम्ही गुटखा चालवतोय का? मटका चालवतोय का? आम्ही काय करतोय बदनामी जिल्ह्याची? जिल्ह्यामध्ये जी सत्य परिस्थिती जे करतात ती आम्ही जे जनतेसमोर आणायचं काम करतो. आमचा संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झाली त्याला न्याय मागतो, हे आम्ही बदनामी करतो. त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे थोडी बाचाबाची झाली. आता ती विषय मीटिंगच संपलेली होती.
संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणावर काही चर्चा झाली का?
या सर्व गोष्टी निघाल्यात का? राग असेल किंवा एकशे नऊ हत्या असतील.
अजितदादांना काही तुम्ही माहिती दिली का त्या संदर्भात?
नाही, ते दादानी स्वतःच बोललं, सगळी माहिती घेतली मी, त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करायला सांगितले, कोणी दोषी ठेवणार नाही. आणि दादानी आमच्या समोर बी सूचना दिल्या सर्वांना की माझा जरी कोणी माणूस असेल, माझ्या पक्षाचा कोणी असेल तरी त्याला काही सोडू नका आणि सगळ्यात जे असेल ती कारवाई करा.
तुम्ही समाधानी का बाप्पा शेवटचा? तुम्ही विरोधी.
नाही, माझे एकच विन- माझे मी पालकमंत्री महोदयावर त्यांनी जे सांगितलं ते सांगितलं, त्याच्यावर ते समाधानी आहेत, ते आहेत.